नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहता आता शेतकऱ्यांचा विश्वासाचा यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तारीख आहे 2 नोव्हेंबर 2025 आणि आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आज बाजारात आवक एकदम जबरदस्त वाढलेली दिसते. सगळे शेडामध्ये कांद्याचे पोत्यांचे ढीग लागलेले येते आणि अजूनही पिकअप व ट्रॉली सतत येतात ते अनलोड होण्यासाठी. म्हणजे आजचे बाजार एकदम फुल्ली पॅक्ड आहे. मागच्या बाजारच्या तुलनेत आज पुन्हा आवक वाढलेली जाणवते. सुपर गोला, गोला, गुलटी, बदला सर्व प्रकारचे कांदा आज बाजारात आलेले. रंग, साईज, पत्ती, क्वालिटी सगळं वेगळं वेगळं दिसते. काही माल एकदम सुपर तर काही ठिकाणी डॅमेज झालेले कांदाही आज बाजारमध्ये दाखल झालेले आहे. बाजारचे वातावरण आज थोडं शांत आहे, पण सगळ्यांची नजर आजच्या लिलावावर खिळली आहे. आज कोणत्या मालाला किती भाव मिळणार, आजचे भाव वाढणार का पुन्हा बाजार खाली जाणार, हे सगळं आपण पाहूया या व्हिडिओचे शेवटपर्यंत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा, शेअर करा आणि जुन्नर ऑनियन एक्सपोर्ट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला घर बसले भेटू शकणार कांद्याची लिलावची सगळी माहिती. धन्यवाद. जय शिवराय. शेतकरी मित्रांनो, आपल्या एक सबस्क्रायबर आणि कांदा बाजारावर बारकाईने लक्ष ठेवणारे तुषार तथवडे यांनी एक अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यांची माहितीनुसार नवीन कांद्यामध्ये सध्या राज्यभर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोलापूर विभागात तब्बल 85% नुकसान झालं आहे. नगर बेल्टमध्ये समोर 80%, नाशिक विभागात मागील 2 ते 3 दिवसात पावसामुळे 40% नुकसान, पुणे बेल्टमध्ये अंदाजे 40% नुकसान झालेलं आहे. जुन्या कांद्याबाबत बोलायचं झालं तर राज्यात अजूनही समोर 25 ते 30% जुना कांदा उपलब्ध आहे, परंतु ज्याची गुणवत्ता कमी झालेली दिसते. मध्य प्रदेशात देखील समोर 25 ते 30% जुना माल आहे. राजस्थानात 10 ते 15% जुना माल शिल्लक आहे आणि आता अलवर भागात नवा कांदा सुरू झालेला आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात बाजारावर पूर्ण प्रेशर राहण्याची शक्यता आहे, कारण गुजरातमध्येही पावसाचे 70 ते 60% नुकसान झालेलं आहे. तर कर्नाटक पहिल्या टप्प्यापासूनच माल डॅमेज अवस्थेत आहे. सध्या तिसऱ्या टप्प्यातील कांदा 70% चांगल्या क्वालिटीचे येतोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. आंध्र प्रदेशातील नुकसान झालं असून मध्य प्रदेशातील कांद्याचे नुकसान देखील जाणवते. या सर्व परिस्थितीचा विचार करतात 25 नोव्हेंबरपासून कांद्याचे भाव 20 ते 25 रुपये दरम्यान स्थिर होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि पोंगल सणाच्या मागणीच्या काळात 22 डिसेंबर ते 5 जानेवारी दरम्यान भावात वाढ होऊन 25 ते 32 रुपयेपर्यंत पोहोचण्याची शक्यता असल्याची त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, ही माहिती मी हमी म्हणून सांगत नाही आणि हा दर नक्कीच एवढंच राहील असं मी सांगत नाही. ही केवळ आपल्याला एक सबस्क्रायबरनी दिलेली माहिती आहे, ती मी तुम्हाला शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवते. मात्र शेवटी कांदा विकायचा का साठवायचा हे निर्णय प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतःच्या विचारांनी आणि परिस्थितीनुसार घ्याव्या. धन्यवाद.
110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 141 रुपये, 45, 50 रुपये, 151 रुपये, 151 रुपये तीन वार तर SR mark.
110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 58 रुपये, 160 रुपये, 61, 65 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 171 रुपये तीन वार एम मार्क. तुषार इकडे. 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 25, 30 रुपये, 131 रुपये, 35 रुपये कर 140 रुपये तीन वार SR. 50, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये SR. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये झेड, 60, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये SR. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड.
है नहीं। हाँ।
50 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 65, 70 रुपये SR. 100 रुपये, 100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 11, 12 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31, 32 रुपये, 33, 34 रुपये, 135 रुपये, 135 रुपये तीन वार SR. 60 रुपये, 65, 70 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85, 90 रुपये MS mark. 10, 11, 12 रुपये किती?
एक है।
20 रुपये, 25, 30 रुपये, 35, 40 रुपये डी मार्क. 60, 65, 70 रुपये, 75, 80 रुपये, 80 रुपये MS mark. हे किती? तीन आहे का? 150, 60 रुपये, 170 रुपये, 75, 80 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 201 रुपये तीन वार एम मार्क.
110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 53 54 रुपये, 155 रुपये, किती? 155 रुपये, 155 रुपये तीन वार. याला टाक. अमजद मार्क हे किती? 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 65 रुपये. याला टाक. SR mark 160, 70, 80 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार कर केम मार्क.
हॅलो.
110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 34 रुपये, 38 रुपये,
लिलाव होतं, मी करतो फोन तुम्हाला. बरं बरं, चालेल. चावी नयनकडे द्यावं का मग? बरं बरं, घेतो.
140 रुपये, 141 रुपये तीन वार. याला टाक.
ओके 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 सर. 141.
SR. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड. MS complete करू. 50 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये तीन वार. MS mark. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 36, 34 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 141 रुपये तीन वार. याला SR. 150, 60 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 190 रुपये कर 200 रुपये BTC. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 34, 38 रुपये, 140 रुपये, 41, 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54 रुपये, 155 रुपये, 160 रुपये, 160 रुपये तीन वार. केम मार्क. ठीक किती?
5.
160 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 200 रुपये केम मार्क. 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 181 रुपये, 181 रुपये केम मार्क.
कोणता मार्का?
केम. ठीक आहे. 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 30 रुपये, 35 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 60 रुपये, 61 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये तीन वार. MS mark. 60 65 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये MS mark. ठीक आहे. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये. किती येते? 141 रुपये, 141 रुपये, 42 रुपये, 145 रुपये तीन वार. MS mark. हे याला टाक, हे सरला टाक. 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 33 34 रुपये, 35 36 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 142 रुपये, 145 रुपये. MS याला टाक, SR mark. ठीक आहे. 50 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 75 रुपये SR. दोन्ही ते SR टाक. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 36 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 41 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 151 रुपये तीन वार.